आता आपण उभे आहोत यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड तालुक्यातील मार्लेगाव ह्या गावाजवळ आणि हा नागपूर तुळजापूर हायवे आहे आणि या हायवेला लागूनच साधुभावाचा इरा म्हणून एक विहीर आहे आणि ह्या वर्षीच्या पावसाने ती इतकी तुडुंब भरलेली आहे की विहिरीतून पाणी नाल्यामध्ये वाहत असल्याचे चित्र सध्या दिसत आहे. या वर्षी अतिवृष्टी झाल्यामुळे सगळीकडच्या विहिरी अशा तुडुंब भरलेल्या आहेत आणि नदीकाठच्या नाल्याकाठचे शेतकऱ्यांच्या जमिनीचे फार मोठे नुकसान झालेले आहे. आणि पहा, अशा पद्धतीने विहिरीतून सुद्धा विहिरीबाहेर पाणी वाहताना दिसत आहे. हा साधुबुवाचा इरा म्हणून ओळखला जातो मार्लेगाव गावाजवळचा. आणि पहा, विहीर कशी तुडुंब पाण्याने भरलेली आहे आणि काचासारखं स्वच्छ पाणी विहिरीमध्ये आहे आणि या विहिरीतून पाणी असं पाझरून बाहेर नाल्यामध्ये पसरताना दिसत आहे. आणि हा तुळजापूर नागपूर महामार्ग आहे, याला लागूनच हे विहीर आहे. आणि पहा कशा पद्धतीनं हे पाणी वाहत आहे. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी डॉक्टर ambejogaikar, Umarkhed.